कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीत एक टेम्पो चालक मद्यधुंद अवस्थेत बेदरकारपणे टेम्पो चालवून रस्त्यावरील वाहन चालकांना धडका देत चालला असताना नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अपघात टळलाय. नागरिकांनी रस्त्यात तो टेम्पो थांबवून मद्यपींना पोलिसांच्या स्वाधीन केलाय. सदर टेम्पो घरगुती गॅसचे सिलेंडर वाहतूक करणारा असून टेम्पोमधील दोन्हीही इसम मद्यधुंद असल्याचे दिसत असून त्यांच्या गाडीत गांजा ओढण्याचे साहित्य देखील पोलिसांना मिळून आलंय. सदर टेम्पो चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास कोंढवा पोलीस स्टेशन करत आहे. गांजा, चरस, ताडी खुलेआम मिळत असल्याने नागरिक अशा पद्धतीने त्याचे सेवन करून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करत असल्याने पोलीस प्रशासन याकडे गांभीर्याने कधी पाहणार याकडे पुणेकर आशेने पाहत आहेत.
सिलेंडर भैया, सिलेंडर हा काढा सिलेंडर.
तुला अक्कल आहे का रे? हा दारू पिऊन गाडी चालवतोय तू एवढी फुल.
गाडी नंबर घ्या.
देखो, ये भी पिया हुआ है और ये भी पिया हुआ है और ये गाड़ी चला रहा सिलेंडर की और उसने क्या किया, ये आदमी को ठोका अभी. तुम्हारे को ठोका ना उसने अभी?
अभी ठोका ना साला मेरा, वो भी बेंड हो गया.
क्या ठोका उसने? हे बघा, त्याला चालायला येत नाहीये त्याला. ए, तिथे थांब, तिथे थांब. चालायला येत नाही याला. अशी गाडी पिऊन ना मदहोश प- करून हा गाडी चालवतोय, ते पण सिलेंडरची गाडी आहे. सर, एक मिनिट जरा हे, गाडीचा नंबर दाखव ना. गाडी नाही का? बोला, अशी परिस्थिती आहे. अशा लोकांनी जर कुणाला ठोकलं, पुढे जाऊन काय झालं तर अपघाताची जबाबदारी कोणाची असणार आहे?
किधर जा रहा?
हा एवढा पिलेला आहे हा, ह्याला थांबायला सुद्धा येत नाहीये.
गाड़ी मार के आया
देखो, इनकी भी गाड़ी मार के आए, इनकी भी गाड़ी मार के आए.
ताड़ी के बॉटल ताड़ी.
ताड़ी पिएला, ताड़ी दारू नहीं रहते क्या?
ये और देखो, और उसमें बोल रहा भी हो, ताड़ी पिया हुआ है, ताड़ी पिया हुआ, बोल रहा भी हो.
सिलेंडर लेके जा रहे हैं, तेरे को मिशन पे भेजे ले क्या वो बोल.
अब बघा, ताड़ी पिया हुआ है इसने और खुला बोल रहा भी हो.
जा रही गाडी.
चौकीला घेऊन जाऊ मग आता काय करणार?
आणि हा कुठली कंपनी आहे?
अरे, पाठीमागची गाडी लोक.
ओ, ये भी अंदर.
ये दूसरा भी फुल टल्ली होके पड़ा हुआ है.
अरे, गोगो है.
होश नहीं है. और देखो.
देखिए.
रखा हुआ भी है.
अरे, भरेला है कि देखो.
रेतला बितला सब इसमें भर के रखा हुआ है.
खाली माल भी रहेगा.
बनकर साहेबांना फोन लावू का? काय जरा.
घ्या याला पोलीस चौकीला घ्या. मोठा अपघात होऊ शकतो, माहितीये का? लोकांच्या जीवाशी खेळ खेळण्याचा प्रयत्न आहे हा.
तक्रार आहे त्या.
हा?
गाडी चालवत नाही.
हे बघा, नशाची वस्तू सुद्धा आहे त्या गाडीमध्ये. डायरेक्ट ह्याला घ्या चौकीला.
गांजा भर के.
गांजा पितात ना ते.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क: मुख्य संपादक कैलास गायकवाड.